आजचा अभंग आहे नाम साराचेही सार शरणागत यमकिंकर उत्तमा उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम नाम जपता चंद्रमौळी नाव तरला वाल्ह्या कोळी Tuka Mhane वर्णू काय तारक विठोबाचे पाय। याचा अर्थ आहे, हरिनाम हे सर्व आध्यात्मिक साधनांचे सार आहे. म्हणून हरिनाम जप करणाऱ्या हरिभक्तांना यमाचे सेवकही शरण येतात. सर्व उत्तमात उत्तम म्हणजे हरिनाम आहे. म्हणून मुखाने पुरुषोत्तमाचे नामस्मरण करा. हरिनाम जपाने चंद्रमौळी म्हणजे शंकर आणि वाल्याकोळी हे तरले. तुकाराम महाराज म्हणतात, हरिनामाची किती महिमा वर्णन करू, विठोबाचे चरणातच भवसागर तारून नेण्याचे सामर्थ्य आहे. कलियुगामध्ये भगवान श्रीकृष्णाचे नामस्मरण करणे हाच एकमेव युगधर्म आहे. भागवतमध्ये सांगितले आहे, कलेर दोष निधे राजन अस्ति हेको महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत। अर्थात हे राजन, कलियुग दोषांचा महासागर असूनही त्यात एक महान गुणही आहे. केवळ हरेकृष्ण महामंत्राचा जप केल्यास मनुष्य भवबंधनातून मुक्त होऊन वैकुंठ लोकाची प्राप्ती करतात. यासाठी यमराज आपल्या दूतांना सांगतात, ते देव सिद्ध परिगीत पवित्र गाथा ये साधवा समदृशो भगवन प्रपन्नः तानोपसीदत्त हरेर्गदैयाभिर्गुप्तान्येषा वयं न च वयः प्रभवाम दंडे। अर्थात प्रिय सेवकानो, अशा भक्तांच्या निकट जाऊ नका, कारण त्यांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या चरणकमळांची संपूर्ण शरणागती पत्करलेली असते. ते सर्वांशी समभावनेने वागतात आणि देवतागण तथा सिद्ध लोकातील निवासी त्यांचे गुणगान करीत असतात. कृपया त्यांच्या जवळ देखील जाऊ नका. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांची गदा त्यांचे सदैव संरक्षण करीत असते आणि म्हणून भगवान ब्रह्मदेव, मी आणि अगदी काळ देखील त्यांना शिक्षा करण्यास सक्षम नाही. अशा प्रकारे हरिनामाचा महिमा कितीही वर्णन केला तरी कमीच आहे. जय हरी विठ्ठल.